नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं मौजे गुरसाळे या ठिकाणी एक एक आदत एक बैल असं मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये अनेक रती महारथी उपस्थित देखील राहणार आहेत. त्यापैकी आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुरच्या नावाने देखील 4 ते 5 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तरी बघूया आज आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर या गुरसाळे आदत मैदानामध्ये पळताना दिसेल का? सर्वत्र चर्चा होती की बकासुर 12 तारखेलाच आता डायरेक्ट पळणार, पण आज बकासुरच्या नावाने चिठ्ठ्या आहेत, तर आज बकासुर पळणार का यावर प्रश्नचिन्ह उभं आहे. तर बघूया आपण काही नामांकित नंदीचे गट क्रमांक आणि तास क्रमांक या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मित्रांनो, याच्या गुरसाळे मैदानामध्ये मतोरा फार्मा चिंचाळे यांचा आदत किंग राजा, महाराष्ट्र केसरीचा मानकरी राजा आपल्याला नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, चिंचाळेकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 4मध्ये एक चिठ्ठी आहे, गट क्रमांक 35मध्ये तास क्रमांक 8मध्ये एक चिठ्ठी आहे. तरी या दोन्ही गटापैकी एका गटात आपल्याला राजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर घरणीकरांचा राजा देखील आज आपल्याला गुरसाळे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि घरणीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला घरणीकरांचा राजा पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, मानगरकरांचं वादळ देखील आपल्याला आज या गुरसाळे मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. आणि मानगरकरांचं वादळ आपल्याला गट क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 7मध्ये मानगरकरांचं वादळ पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानांचा तेजा किंवा दिवाण्या याही देखील नंदीची चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर आज आपल्याला विठ्ठल नानाचा तेजा आणि मास्तर ही जोडी पळताना पाहायला मिळणार आहे. आणि तेजा आणि मास्तर नक्की कोणत्या गटात पळताना पाहायला मिळेल? तर मित्रांनो, तेजा आणि मास्तर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 5मध्ये आणि गट क्रमांक 48मध्ये तास क्रमांक 8मध्ये अशा 2 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो. तर बघूया आता की तेजा कोणत्या गटात पळतोय. आता राहिला प्रश्न आपला लाडका अक्रम हिंदकेसरी बकासुर का साम्राज्य किंवा विराट ही नंदीपैकी कोणकोणते नंदी आज मैदानात येतात.
तर मित्रांनो, आज आपल्याला बकासूरच्या नावानं कमीत कमी 4 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. तर मित्रांनो, पहिली म्हणजे गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 7मध्ये, दुसरी गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 5मध्ये, तिसरी गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 6मध्ये आणि गट क्रमांक 45मध्ये तास क्रमांक 2मध्ये अशा 4 चिठ्ठ्या निघालेल्या आहेत मित्रांनो आपल्या लाडक्या अकरा केसरी बकासूरच्या नावानं. तर नक्कीच बकासूर जर आज या मैदानात आला तर नक्कीच आनंदाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.